नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे शुक्र ग्रहाच्या तूळ राशीच्या एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्याच्या मासिक राशी भविष्याची, अर्थात आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार. तसेच यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार स्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी मंडळी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतीलच आणि म्हणूनच त्यानुसार आपण करू शकाल या महिन्याचं व्यवस्थित असं सुंदर परिपूर्ण नियोजन, प्लॅनिंग. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, जो प्रयोग आपण गेल्या महिन्यापासून सुरू केलेला आहे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो. जे महत्त्वपूर्ण माहितीचे असतात व्हिडिओ, त्याचा आपल्याला अवश्य उपयोग होऊ शकतो. अवश्य ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया हा एप्रिल महिना आपल्या तूळ राशीसाठी कसा असणार आहे, कसे असणार आहेत ग्रहयोग. नुकताच बदललेला शनिग्रह आपल्या कुंडलीच्या आठव्या घरात आलेला आहे आणि याच ठिकाणी आहे राहू आधीपासून. अशा दोन दिग्गज ग्रहांचा योग कुंडलीच्या जेव्हा या घरात होतो तेव्हा आपल्यासाठी हा शुभयोग समजला जातो. हे ग्रहयोग आपला इन्कम म्हणजे नोकरी आणि व्यवसाय यामधून आपलं आर्थिक उत्पन्न वाढवायचं काम करतो. त्यामुळे काही जुने कर्ज आपण घेतलेले असेल तर ते फेडण्याची संधी निर्माण होते. तसेच ज्यांना आपल्या व्यावसायिक वाढीसाठी नवीन कर्ज घ्यायचं असतं, आपल्या वास्तूसाठी कर्ज काढायचं असतं किंवा काही पर्सनल खर्चासाठी कर्ज घ्यायचं असेल तर यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला विशेष शुभ परिणाम वाढवणारा राहणार आहे. कारण या सहाव्या घरामध्ये शनी आणि राहू यांच्या जोडीला रवी, बुध आणि शुक्र ग्रह सुद्धा असणार आहेत. या महिन्यात गोचर भ्रमण करणार आहेत या सहाव्या घरात. त्या अवश्य या महिन्यात आपण नियोजन करू शकता नवीन कर्ज काढण्याचे आणि जुने कर्ज फेडण्याचे. काही जुने व्यवहार ज्यामध्ये आपले पैसे अडकलेत, जुनी उधारी उसनवारी आहे, यांच्या वसुलीसाठी जर आपण प्रयत्न करताय तर काही पैसे अवश्य आपल्याला मिळून लाभ होऊ शकतो. अर्थात ज्यांनी लोभाला बळी पडून इलिगल अशी गुंतवणूक केलेली आहे त्यांच्यासाठी मात्र याचा काही लाभ नाही. तेरा एप्रिलपासून सातव्या घरामध्ये येणारा रवी व्यावसायिकांना नवीन सरकारी कामाची टेंडर मिळवून द्यायला मदत करेल. व्यवसायाच्या कार्यक्षेत्रात सरकारी उच्च अधिकारी वर्गाकडून योग्य ते सहाय्य, मदत आणि मार्गदर्शन मिळवून द्यायला हा कालखंड उत्तम राहील. या महिन्यात नवीन घर, नवीन वाहन घेणार असल्यास योग्य ती माहिती घेऊन निर्णय घ्या, नाहीतर मानसिक त्रास मात्र वाढेल. मात्र हे सर्व खरं असलं तरी राशीला आठवा गुरु आहे, जे निश्चितच शुभ मानलं जात नाही. अशा वेळेला सर्व चांगल्या गोष्टींचा परिणाम मिळवण्यासाठी जे काही आपण व्यवहार कराल, निर्णय घ्याल ते पूर्ण सावधपणे करावे. सरकारी नियमांची पायमल्ली या काळात बिलकुल करायची नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयम व शिस्त अवश्य बाळगावी, नाहीतर चांगले परिणाम मिळण्यात अडचणी मात्र येऊ शकतात. शुक्र, बुध या ग्रहांचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी प्रयत्न करायला हरकत नाही असं मात्र सांगतो आहे. परंतु विवाहाचा मुहूर्त चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर ठरवावा, काढावा हे उत्तम राहील, कारण सध्या राशीला आठवा गुरु आहे आणि तो चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. हाच आठवा गुरु आपल्या आरोग्याची काळजी सुद्धा या महिन्यात जास्त घ्या असं सांगत आहे. विशेष करून किडनीचे आजार, त्वचेचे आजार, ॲलर्जी फार सांभाळायची आहे. विद्यार्थ्यांना हा महिना उत्तम असणार आहे, परंतु चुकीच्या मित्रांची मात्र संगत टाळायची आहे, त्यांच्यापासून थोडं लांब राहायचं आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींनी इंटरव्ह्यूची तयारी मात्र जोरकस करावी. आत्मविश्वास कमी पडणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळी. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा पद्धतीने आपल्या वैयक्तिक कुंडलीचं सखोल विश्लेषण, माहिती तसेच वास्तूचं सुद्धा मार्गदर्शन सशुल्कपणे आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं यातलं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून आम्ही करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. चला, शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यात विचार करताय तर इन्फ्रा, स्टील, त्याचप्रमाणे फायनान्स, बँकिंग, ऑइल, ऑटो हे सेक्टर विशेष फायदा द्यायला मदत करतील. तर जी मंडळी आपल्या राशीची इंट्राडे ट्रेडिंग करत असतात त्या करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ आणि शुभ मिळवून द्यायला मदत करेल. नवीन स्क्रिप्ट अवश्य शोधायला घ्या, त्यातूनही लाभाची संधी मिळेल. यासाठी आपल्या कुंडलीनुसार आपल्याला कोणत्या क्षेत्रात गुंतवणूक करणं फायद्याचं राहील हे अवश्य जाणून घ्यायला विसरू नका. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायला हा महिना उत्तम राहील. तर मंडळी, ही होती या महिन्यातल्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणांच्या परिस्थितीचं वर्णन आणि त्याचे परिणाम. मंडळी, आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाचं असं दैनिक राशीफळ ज्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून थोडं जास्त सोपं जाईल. अर्थात हा प्रयत्न आपण गेल्या महिन्यापासून सुरू केलेला आहे. हा आपल्याला कसा वाटतोय हे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला सुरुवात करूया. हे महिन्याचे तीस दिवस कसे असणार आहेत, त्यापैकी महिन्याचे पहिले तीन दिवस एक दोन तीन एप्रिल हे दिवस आपल्यासाठी आरोग्याच्या संदर्भात सांभाळायचे आहेत, काळजी घ्या. मात्र चार ते दहा एप्रिल हे पुढचे सात दिवस आपल्यासाठी उत्तम लाभ मिळवून द्यायला मदत करतील. जुने अडकलेले व्यवहार, अडलेली कामं पुन्हा हातात घेऊन त्यावरती लक्ष देऊ शकता. व्यापारी वर्गासाठी हे दिवस विशेष शुभ राहतील. तर वैवाहिक आणि कौटुंबिक सामाजिक वातावरण या दिवशी विशेष आनंदी राहील. परंतु त्यानंतरचे अकरा बारा एप्रिल हे जे दोन दिवस आहेत हे आपल्याला व्यवहारासाठी, गुंतवणुकीसाठी काहीसे शुभ असणार नाहीत. त्यामुळे हे दिवस सांभाळायचे आहेत गुंतवणुकीच्या बाबतीत. तेरा ते वीस एप्रिल हे पुढचे आठ दिवस, तेरा ते वीस हे पुढचे सात दिवस आपल्यासाठी अत्यंत सुंदर आणि अनुकूल परिणाम मिळवून द्यायला मदत करतील. महिन्यातील हे सर्वोत्तम परिणाम देणारे दिवस राहतील असं म्हणायला हरकत नाही. रखडलेल्या कामात लक्ष द्यायला उत्तम वेळ, यश मिळवण्यासाठी मदत मिळणारा कालखंड. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना नोकरी मिळण्याची संधी या काळात जास्त आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांचं सहकार्य तर नवीन ओळखी आपल्याला यश मिळवण्यासाठी फायद्याच्या राहतील या कालखंडात. त्यामुळे अवश्य संधीचं सोनं करा. एकवीस बावीस हे पुढचे दोन दिवस थोडेसे मानसिक ताणतणाव, चिंता वाढवायला लागतील. उगाच कुठल्याही फुटकळ गोष्टींवरती विचार करत बसू नका, काही गोष्टी सोडून द्या. तेवीस चोवीस एप्रिल हे दोन दिवस महत्त्वाची कामं करण्यासाठी, नवीन गाठीभेटी करण्यासाठी उत्तम. काही चांगल्या संधी नोकरी आणि व्यवसायात येताना दिसतील. आपल्या कार्याचा गौरव या काळातच होताना दिसेल. कुटुंबामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण अनुभवायला मिळेल. या काळात जवळपासचे प्रवास सुद्धा घडतील. आर्थिक लाभाचे नवीन स्रोत, नवीन संधी याच काळात मिळेल. पंचवीस सव्वीस एप्रिल या काळात थोडं वादावादीपासून लांब राहा. अशी परिस्थिती आली तर स्वतःहून थोडंसं लांब ठेवा स्वतःला, परिस्थितीला थोडंसं लांब करा. सत्तावीस अठ्ठावीस एप्रिल उत्तम दिवस. आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना उत्तम कालखंड, विद्यार्थ्यांना विशेष सुंदर कालखंड. या काळात ज्यांचे इंटरव्ह्यू असतील ते उत्तम राहतील. एकोणतीस तीस एप्रिल शुभ दिवस. म्हणजे या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी दत्त महाराजांची उपासना अवश्य वाढवा. यासाठी ज्यांनी गुरुमंत्र आपल्या गुरूंकडून घेतलेला आहे त्यांनी मात्र जो कुठला गुरुमंत्र आपण घेतलेला असेल त्याचा जप रोज कमीत कमी तीन माळा, जास्तीत जास्त दहा माळा अवश्य सुरू ठेवा. तर इतर मंडळी जे आहेत त्यांनी दत्त महाराजांचा जप म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि सोबत गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः हे दोन्ही मंत्र एक एक माळ अवश्य करायला विसरू नका. तसेच गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय या महिन्यात वेळ मिळेल तसा वाचनामध्ये ठेवा. तर मंडळी ही होती आपल्या तूळ राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. मंडळी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतात आपल्याला कुठेही पुस्तक आमच्याकडून मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच भारतात पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसे शुभमंत्रा मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ऑफिसमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी गौरी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा आपण ऑर्डर करू शकता. आधी व्हॉट्सअप करून जाणून घ्या आणि नंतर ऑर्डर करा. तसेच आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पात्र, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर भीमसेनी, त्याच्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये घंटानाद करत, एखाद्या शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमधून फिरवावा, हा अग्नी आपल्या वास्तूला दा दाखवावा, ज्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढेल, वास्तुदोष कमी व्हायला मदत होईल. अशी ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहे किंवा व्हॉट्सअप माहिती करून मेसेज करून घ्या, ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा राहणार आहे एप्रिल महिना आपल्या तूळ राशीच्या मंडळींसाठी. अर्थातच तो शुभ राहो, समृद्धीचा राहो, भरभराटीचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना करूया. ह्या ठिकाणी आपण विषयासाठी घेतो आहे विश्रांती. पुढच्या भागामध्ये वृश्चिक राशीसाठी जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.